दिनांक पंधराला छत्रपती संभाजीनगर मध्ये एम आय डी सी वाळून पोलीस स्टेशन मध्ये एक दरोड्याचा गुन्हा दाखल त्या जिल्ह्यामध्ये आम्ही तपास केलं होतं आणि अनावश्यकाने सहा आरोपी जे आहे त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले होते त्याच्यापैकी पाच आरोपी हे काल क्राईम ब्रांचने आणि त्यांच्या टीमने हे पकडलेले होते सहावा जो आरोपी आहे जो आ, काल छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्ये अमोल खोतकर हा साई गार्डन साजापूर एमआरडीसी या ठिकाणी येणार असल्याची माहिती क्राईम ब्रांचच्या टीमना मिळालेली होती आमची काही टीम बीडला होत्या काही जानाला होत्या इतर ठिकाणी पण होत्या त्याचबरोबर ही एक टीम जी होती तिला माहिती मिळाल्यानंतर आमचे रवी दत्तात्रय गच्चे एपीआय त्यांचे कर्मचारी त्या ठिकाणी गेलेले होते त्या ठिकाणी आल्यानंतर ते कुठल्याही प्रकारे झाले नाही परंतु आमच्या घातलेली अंगावरती त्या अनुषंगाने त्यांनी फायर पण केलेला होता आमच्या अधिकाऱ्यांनी दाखल दिलेल्या फायरिंग मध्ये जो आरोपी आहे त्याचं पूर्वीच गुन्हेगार रेकॉर्ड आहे अमोल खोतकर हा जखमी झाला त्याच्या उजव्या दंडावरती मागच्या बाजूला ती गोळी लागलेली होती गाडीत असताना त्याच्याबरोबर ती त्याची गर्लफ्रेंड पण होती, पन होती आफीचा उर्फ खुशी नावाची ती पण गाडीत मागच्या बाजूला घाटीला ऍडमिट केलेलं होतं आणि नंतर त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं आहे त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस आज आरोपीनं कोर्टापुढे फोटोच करून पीसीआर घेऊन गुन्ह्यात गेलेला मा, माल जो आहे तो रिकव्हर करणार आहे सर्व आरोपी जे आहेत अनुषंगाने कुठला गाडी गाडीमध्ये आहे सध्या गाडी सध्या सील केलेली आहे कारण की आरोपींची माहिती वेगवेगळी आहे तपासाच्या दरम्यान आता ज्या काही आज आता कस्टडी मिळाल्यानंतर जे काही माहिती येईल त्याच्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मुद्देमाल मला रिकव्हर पूर्वीचे अमोल आपला अमोल खोतकरवर पूर्वीचे दहा गुन्हे आहेत त्याच्यामध्ये दरोड्याचे गुन्हे आहेत त्याचबरोबर तीनशे चे देखील आहेत वर वर गंगणेवरती वरती देखील जवळपास अकरा गुन्हे आहेत कारण की गंगड्या हा मूळचा आंब आंबे जोगायचा हो आहे त्याचे सगळे गुन्हे आंबे जोगायचे हो आहेत त्याच्यावरती मकोकाचे पण गुन्हे आहेत हो आणि दौडाचे देखील गुन्हे आहेत तसेच योगेश हाजपे ह्याच्यावरती देखील सात गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत एन्काउंटर करावा अशी परिस्थिती उद्भवली होती का काय गोळीबार भाग आहे त्याच्याबद्दल हो त्यांना जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार चालू नाही तपास बघा आरोपी आज आम्ही कोर्टापुढे प्रोडूस करणार आहोत कोर्टापुढे प्रोडूस केल्यानंतर त्यांचा रिमांड घेण्यात येणार आहे आणि तपासानंतर सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये पुढे निष्पन्न होतील जखमी झालं सांगण्यात येईल तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये पालक दोन दिवसापूर्वी आरोग्य केले होते की शहरातल्या चोऱ्यांमध्ये कुठे सहभाग असतो आणि मला त्यांच्या तेंच, ती दुसऱ्या दिवशीच इनकाउंटर होते नाही मला त्यांच्या बद्दल काही कल्पना सर घडलय ना पंधरा तारीख तो, तो ये तो ये तो तो ये तो ये दिनांक पंद्रह तारीख को एमआरडीसी वालून पुलिस स्टेशन के एरिया में श्री संतोष लड्डा इनके घर पर रात को दो बजे और चार बजे के बीच में डेकोटी हुई थी जिसमें उनके वहाँ के वॉचमैन को बांधकर छह आरोपियों ने उनको वेपन का करके उनके यहाँ से लगभग साढ़े पांच किलो गोल्ड बत्तीस किलो सिल्वर सत्तर हजार रुपए चुराए के, के आरोपी गए थे इस मामले में के आ, के ऑफेंसेस है उसके ऊपर भी सीरियस ऑफेंसेस है और उनका साथीदार जो सुरेश गगड़े है उसके ऊपर ग्यारह ऑफेंसेस है वो अम्बेजोगाई बीड़ का है और दूसरे आरोपी के ऊपर भी कई संगीन जो है वो गुने है दर्ज है उनके ऊपर अमूल खुद कर, कर रात को लगभग ग्यारह साढ़े ग्यारह बजे शायद यहाँ पे एम आई डी के पुलिस स्टेशन के अंडर वहाँ पे एक लॉज है वहाँ पे वो आया था शाही गार्डन करके और वहाँ पे हमारे ए पी एफिसर्स और उनकी टीम ने उनको अरेस्ट करने के लिए उनके वहाँ पे जाने के बाद उन्होंने उनके ऊपर गाड़ी चलाने की कोशिश की और कुछ राउंड फायर किया तो उसके ऊपर हमारे ऑफिसर ने रिएक्शन में उनका रिप्लाई देने के बाद फायरिंग किया उसको इंजोर हुई थी उस आरोपी का हमारे लोगों ने हॉस्पिटल घाटी हॉस्पिटल में एडमिट किया वहाँ पे वो मृतक घोषित कर दिया गया था इस बारे में आ, में ऑफेंस है और इसमें क्राइम ब्रांच और लोकल पुलिस स्टेशन इन्वेस्टिगेशन इन कर रही सो, है वो आज आरोपी का पी लेने के बाद सोना चांदी बरामद हुआ है और कुछ फिर ने भी वो आइडेंटिफाई कर लिया है और